छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वर्गाहून सुंदर swarajya निर्माण केलं आणि हे swarajya राखण्याचं काम, मोठं करण्याचं काम आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्याची सुरक्षा करण्याचं काम, रक्षण करण्याचं काम छत्रपती शंभूराजांनी केलं. बांधवांनो, आज आपण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राहतोय म्हणजे आणि hindu म्हणून मिरवतोय आपण. आणि बांधवांना, hindu धर्म जो टिकला ती छत्रपती शंभूराजांच्यामुळे टिकला. अखेरच्या श्वासापर्यंत राजांना hindu धर्माचं रक्षण केलं. तर बांधवांनो, शंभू राजांच्या जीवनामधला अखेरच्या दिवसांचा वृत्तांत आज पाहणार आहोत आपण. हा वृत्तांत ऐकल्यानंतर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतो, कारण बांधवांनो, aurangzeb आनं जवळजवळ 40 दिवस आपल्या राजांचं हाल हाल केलं, परंतु राजांनी आपल्या hindu धर्माचंच रक्षण केलं, धर्म सोडला नाही कधी. त्यासाठी बांधवांनो, छत्रपती शंभू राजांचे अनंत उपकार आहेत आपल्यावरती हो. त्यासाठी आठवण म्हणून हा वृत्तांत नक्की ऐका की राजांनी आपल्यासाठी काय केलं, शेवटच्या दिवशी घडलं काय. त्यासाठी व्हिडिओ पाहणे जास्तीत जास्त शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तिन्ही सांजेची वेळ होती. तुळापूर येथील aurangzeb आच्या छावणीत नमाजाची तयारी सुरू होती. मावळतीच्या डोंगर कडामागे सूर्य लपला होता. इंद्रायणी आणि भीमा यांचे एकमेकीत मिसळलेला संगम, त्या संगमाचं पाणी लाटा उठवीत वाहत होतं. आणि या महापापी aurangzeb आच्या तळावरील वधस्तंभाला शंभूराजांना व कवी कलशांना काटेरी साखळ दंडाने बांधलं होतं. काय अवस्था झाली होती आपल्या राजाची. अहो, डोईवरती उंच लाकडाच्या टोप्या होत्या, हात आणि गर्दन जखडून टाकणारे साखळदंड, अंगावरती ढगाळ विदूषकाची रक्ताळलेली कपडे आणि कमरेला बांधलेले ते साखळदंड आणि जागोजागी रक्तांचे जे थेंब पडलेल्या गुठळ्या पडल्या होत्या. जळून गेलेल्या डोळ्यांच्या फक्त उरल्या होत्या खोपण्या. जबान काढल्याने ओघळत होते फक्त रक्त, लालबुंद रक्त. औरंग्याच्या छावणीत अत्याचार सहन करत होते राजे आणि कवी कलश. शंभू राजे आणि कवी कलश यांचे देह ते आता मानवी देह राहिलेले नव्हते, ते दिसत होते जयंतीच्या दिवशी अंगावरती भगवा शेंदूर फासलेले हनुमंताच्या मूर्तीसारखे. डोळे, जबान, हातपाय या असं सगळा देह विखुरलेला. राजांच्या मनात विचारांची वावटळ उठली होती. त्यांना कळून चुकलं होतं ही आयुष्यातील शेवटची घटका जवळ येत आहे. डोळे नव्हते उरले आता, पण तरीही मनोमन त्यांना दिसत होतं डोळ्यासमोर आपले मासाहेब, आबासाहेब, धाराऊ, येसुबाई आणि बाळराजे आणि हे सगळं swarajya. खांबाला जखडलेल्या राजांच्या घशाला कोरड पडली होती, पण पाण्याच्या थेंबाऐवजी रक्ताचे थेंब त्यांच्या घशाखाली उतरत होते. नुकताच नमाज पठण करून आलेला शाही शामिन्यात बसलेला हा महापापी औरंग्या पाहत होता आणि एक सैनिक या औरंग्याला माहिती देण्यासाठी आला आणि सांगू लागला, इतकी भयानक सजा देऊनही शंभूराजे आणि कवी कलश कसलाही आक्रोश करीत नाहीत आणि अजूनही झुकले नाहीत की नमले नाहीत. अहो, ते ऐकून aurangzeb आचा संताप अनावरती झाला आणि तो मनाशी बोलू लागला, वेड्यासारखा इकडं तिकडं फिरू लागला. आता पहाट झाली. तळावर कुठेतरी कोंबड्याची बाक आवाज आला, कोंबड्याच्या बाकेचा.
Shambhuraje कवी कलशांना कोंबड्याच्या बाकानं पहाट झाल्याचं कळत होतं. उन्हाच्या चटक्यांनी दिवस वर आल्याचं जाणीव होत होती. नमाजाच्या वेळी ज्यावेळेला संध्याकाळी गर्दी असायची त्यावेळेला सायंकाळ होत आहे असं राजांना आणि कवी कलशांना कळत होतं. आणि त्यांची जी भूक आहे ना ती वेदनेने संपून गेली होती. पोटात अन्नाचा कणही नव्हता. चेहरा रक्तबंबाळ झालेला होता. पण तरीही राजे कसल्या तरी विचारात मग्न होते. सूर्य आता उगू लागला होता आणि उगवतीच्या उबदार किरण राजांच्या अंगावर किलबिलत होती. आबासाहेबांच्या आठवणीने बेचैन झालेल्या राजांनी गर्दन गदगद हलवली आणि गोठलेल्या रक्ताचे जे थेंब आहेत त्याच्यावरती साठलेल्या घामांचे थेंब इकडे तिकडे टपकले. अहो, तळावरचे सगळे सरदार सैनिक दबक्या आवाजानं कुजबुजत होते की इतकी भयंकर शिक्षा असताना देखील कोणताही आक्रोश न करता गर्दन ताहाट करून उभे राहिलेले असे हे तेजस्वी योद्धे, ते उभे आहेत ते त्यांनी पाहिलं नव्हतं असा योद्धा. अहो, नवा दिवस उगवला, पण राजांचे झाले तेवढे हाल पुरेसे वाटले नाहीत. म्हणून काय, हा इखलास खान नव्या जल्लादाचं पथक समोर त्यानं बोलवलं. राजे कवी कलशांच्या अंगावर मिठाचे पाणी टाकण्याची त्यानं आज्ञा केली. त्या महापाप्यानं आधी सर्व अंगावरती जखमा झाल्या होत्या आणि त्याच्यावर तर मिठाचं पाणी फेकलं हो. वेदनांनी संपूर्ण शरीराची आग आग झाली. तरी सुद्धा राजांच्या तोंडातून एक सुद्धा शब्द बाहेर पडत नव्हता. म्हणजे आवाजच येत नव्हता, शब्द कसे बाहेर पडणार, जीभ कापली गेली होती. आणि त्यावेळेला बांधवांनो, राजांच्या गळ्यात एक फक्त कवड्याची माळ उरली होती आणि त्याच माळेकडं हा इखलास खानाचं लक्ष गेलं आणि तो माळ खेचण्यासाठी राजांच्या गळ्याला हात लावू लागला. आणि त्याच वेळेस राजांनी आपलं सगळं बळ एकवटून राजे आपले गर्दन गदगद हलवीत होते. आणि त्याच वेळेला बांधवांनो, राजांना जे जखडून ठेवले खांब सुद्धा हलत होते. बघा, विचार करा, एवढी ताकद राजांच्याकडे होती. गेले कित्येक दिवस हाल हाल केले होते राजांचे आणि कवी कलशांचे सुद्धा. आणि या हालामुळे कवी कलश त्यावेळी बघा गतप्राण झाले. आणि तो दिवस होता 11 मार्च 1689चा, शेवटच्या क्षणी. aurangzeb नं अखेरची सजा शंभू राजांना सांगितली जल्लादांना की शंभू राजांचं मस्तक कलम करा. या aurangzeb च्या सांगण्यावरून शंभू राजांचं मस्तक छाटलं गेलं आणि मस्तक छाटल्यानंतर भाल्याच्या टोकाला अडकवलं गेलं.
aurangzeb च्या हुकमावरून शंभू राजांचं मस्तक आणि शरीराचे तुकडे इंद्रायणी आणि भीमाच्या पवित्र संगमावरील पाण्यात फेकण्यात आले. शंभू राजांच्या रक्ताच्या स्पर्शानं इंद्रायणी आणि भीमा थरारली. अहो, याच इंद्रायणी आणि भीमेनं शंभू राजांचं साहस, शौर्य आणि पराक्रम पाहिला होता आणि आज त्याच इंद्रायणी आणि भीमेनं शंभू राजांच्या रक्तानं भरलेलं पूर्ण शरीराचे तुकडे पाहिले. संपूर्ण जे पाणी आहे ते भगवं होऊन गेलो. मातीत मरणारे कैक इंद्रायणी आणि भीमेने पाहिले असतील, पण या मातीसाठी मरणारे Shambhuraje पहिल्यांदाच पाहिले इंद्रायणी आणि भीमेने. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं कसं जगावं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलं की कसं मरावं या मातीसाठी. जय Shambhuraje.